बेसनचा लाडू असावा तर एकदम मऊ, तोंडात विरघळणारा, दाणेदार व रवाळ. आज आपण जास्त वेळ न लावता बेसन कसं भाजायचं ही बघणार आहोत. तर चला मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. बेसन लाडू बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो बेसन घेतलेला आहे. तुम्ही बाजारातले जे बेसन भेटतं ना ते सुद्धा घेऊ शकता. फक्त बेसन घेताना तुम्ही चाळून घ्या. अर्धा किलो बेसन असेल तर मी इथे दीडशे ग्रॅम रवा घेतलेला आहे. रवा हा मी भाजून घेतलेला आहे. इथे मी सुकामेवा घेतलेला आहे. बदाम, पिस्ता आणि काजू तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. हे मी एक मोठा चमचा तुपामध्ये हे सुकामेवा भाजून घेऊयात. एक ते दोन मिनटं आपल्याला हा सुकामेवा भाजून घ्यायचा आहे. म्हणजे एक ते दोन महिने जरी हे बेसनचे लाडू राहिले तरी सुकामेवा हा खवट होणार नाही. सुकामेवा हा भाजून झालेला आहे. आता आपण बेसन भाजून घेऊया. बेसन भाजण्यासाठी इथे मी चारशे ग्रॅम तूप घेतलेला आहे. तूप हे गरम करून घ्यायचे आहे. तूप हे गरम झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये बेसन भाजून घेऊया. बेसन हे थोडं थोडं करून आपल्याला या तुपामध्ये घालायचं आहे. तूप गरम असल्यामुळे बेसनच्या हे गुठळ्या होऊ शकतात. बेसन हे थोडं थोडं करून आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचं आहे. आता पुन्हा आपण थोडं बेसन घेऊन पुन्हा हे तुपामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही जर एकदाच जर बेसन तुपामध्ये टाकलं तर बेसनाच्या गुठळ्या होऊ शकतात, म्हणून तुम्ही थोडं थोडं करून बेसन तुपामध्ये घालून घ्या. आता पुन्हा आपण हे जे उरलेलं बेसन आहे हे यामध्ये घालून घेऊयात. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ही बेसन भाजण्याची नवीन ट्रिक आहे. या पद्धतीने बेसन भाजल्यास बेसन लवकर भाजून होतो व बेसन भाजण्यासाठी जास्त वेळही लागत नाही. अर्धा किलो बेसन भाजण्यासाठी व छान रंग हवा असेल तर एक तास लागतो, पण या ट्रिकने आपलं हे बेसन आरामात पंधरा मिनिटात भाजून होतं. बेसन भाजताना गॅस हा मंद आचेवरच ठेवावा, नाहीतर बेसन हे करपण्याची शक्यता असते व सतत मिक्स करत राहायचे आहे.
आठ ते नऊ मिनिटे झालेली आहेत. बेसन हे हळूहळू भाजून होत आहे. तुम्ही सतत हे बेसन मिक्स करत राहा. तुम्हाला थोड्याच वेळात बेसन हे पातळ झालेलं दिसेल. तुम्ही पाहू शकता बेसनचा रंग हा चेंज होत आहे व बेसन हे पातळ झालेलं आहे, म्हणजेच बेसन हे भाजून झालेलं आहे. बेसनला परफेक्ट असा रंग सुद्धा आलेला आहे. असा रंग येईपर्यंत बेसन भाजून घ्यायचं आहे, म्हणजे बेसन कच्चं सुद्धा राहत नाही आणि लाडूला कलर खूप सुंदर असा येतो. आता आपण ह्याच्यामध्ये घालूया रवा. रवा आपण भाजून घेतलं होतं म्हणून फक्त दोन ते तीन मिनिटं ही भाजून घेणार आहोत. पण जर तुम्ही रवा भाजून घेतला नसेल तर सहा ते आठ मिनिटे तुम्ही भाजून घ्या. रवा दोन ते तीन मिनिटं भाजून घेतलेला आहे. रवा भाजून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता बेसन हे घट्ट झालेलं आहे, म्हणजेच रवा हा व्यवस्थित बेसनमध्ये मिक्स झालेला आहे. आपण ह्याच्यामध्ये दूध किंवा पाणी न वापरल्यामुळे आपले हे बेसनचे लाडू एक ते दोन महिने टिकतील. आता आपण हे बेसन थंड करून घेऊयात. बेसन हे भाजून झालेलं आहे. बेसन हे ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. हे बेसन थंड करून घेऊया. ताटामध्ये काढून घेतल्यामुळे बेसन लवकर थंड होईल. बेसन हे थंड झालेलं आहे. तुम्ही बघू शकता बेसन हे घट्ट सुद्धा झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये एक चमचा वेलची जायफळ पूड टाकून घेऊयात. हे सुकामेवा टाकून घेऊया. आपण ह्याच्यामध्ये पिठी साखर मिक्स करून घेऊया. अर्धा किलो बेसनसाठी आपण अर्धा किलो इथे पिठी साखर घेतलेली आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. तुम्हाला जसं गोड पाहिजे आहे तसं तुम्ही पिठी साखर टाकू शकता. तुम्ही बेसन थंड झाल्यानंतरच पिठी साखर घाला, म्हणजे पिठी साखरच्या गुठळ्या होणार नाहीत. आता आपण लाडू वळून घेऊया. जेवढा आपल्याला लाडू मोठा किंवा छोटा हवा आहे त्याप्रमाणे हातात पीठ घेऊन फक्त या प्रकारे वळून घ्या. बेसन हे छान तयार झालेलं आहे म्हणून आपल्याला दोन हात लाडू वळण्यासाठी लावायची गरज नाही आहे. मी फक्त एका हातानेच हे लाडू वळणार आहे. तुम्ही बघू शकता लाडूला छान आकार सुद्धा आलेला आहे. लाडू खूप सुंदर दिसत आहे, चवीलाही जबरदस्त लागणार आहे. मंडळी, याच प्रकारे बाकीचे लाडू आपण वळून घेऊयात.
सर्व लाडू वळून झालेले आहेत. ताट हे भरलेलं आहे. दीड किलोचे हे लाडू तयार झालेले आहे. लाडू आतून कसे झाले आहेत ते बघूया. मी एक लाडू तुम्हाला तोडून दाखवते. तुम्ही बघू शकता लाडू मऊ झालेला आहे व स्ट्रेक्चर सुद्धा त्याला रवाळ आलेला आहे. चवीला सुद्धा जबरदस्त असे हे लाडू तयार झालेले आहेत. कधी कधी बेसन हे पातळ होतं तेव्हा घाबरून जाऊ नका. त्यावेळी तुम्ही बेसन हे पंख्याखाली ठेवा व थंड होऊ द्या. पुरं थंड झालं की ते हळूहळू सुकून जाईल व तुमचे लाडू खूप सुंदर असे तयार होतील. मंडळी, तुम्हाला लाडू बनवायचे असतील तुम्ही या पद्धतीने बनवले तर अर्धा किलोचे दीड किलो हे लाडू होतील. लाडू करण्यासाठी वेळसुद्धा लागणार नाही. विशेष म्हणजे हे लाडू दीड ते दोन महिने टिकणारे आहेत. तुम्हाला लाडूची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा.